राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने पालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार करण्यात आला.
महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन त्यांचा फेटा, शॉल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. सोलापूर शहरातील महत्त्वाचे मूलभूत प्रश्न मार्गी लागतील अशी आशा व्यक्त करीत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहरातील महत्त्वाच्या प्रश्नांसंबंधी आदरणीय राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक लावून मूलभूत सुविधा विकास कामासंदर्भात निधीचा तरतूद करण्यासाठी आम्ही प्रशासकीय प्रयत्न करतच आहोत. आपणही आपल्या पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न करावेत असे आवाहन आयुक्त ओंबासे यांनी शिष्टमंडळास केले. आदरणीय अजित पवार यांनी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादीचे संपर्क मंत्री म्हणून स्वतः जबाबदारी स्वीकारली असून सोलापूर शहरातील विकासाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अजित पवार यांच्याकडे निश्चितच पाठपुरावा करण्यात येईल आश्वासन शिष्टमंडळाने दिले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, नगरसेवक गणेश पुजारी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, सहकार अध्यक्ष भास्कर आडके, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेहराज आबादी राजे, युवक संघटक दत्तात्रय बडगंची, चित्रपट सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, मदत कक्ष बसवराज कोळी, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद आदी उपस्थित होते.